शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन.
हनुमंतांच्या जन्माचं रहस्य आहे बघा हे. तीन पितांचं रहस्य, तीन पिताच्या नावानं ओळखलं जातं बजरंगबलीला.
महाजगवंदन. विद्यावान गुणी अति.
सर्व शक्तिमान म्हटलं की बजरंगबली म्हणजे आपल्या हनुमंतरायांचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. चिरंजीवी आहेत ते, आज सुद्धा आहेत, आजच्या कलयुगामध्ये दर्शन देतात आणि भक्तांचं संरक्षण करतात. बल, बुद्धी आणि विद्या ही तिन्ही ताकद हनुमंतांच्या अंगी आहे, तिन्ही ताकद आहे, त्यामुळे त्यांना सर्व शक्तिमान म्हटलं जातं. आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की हनुमंतांचा जन्म कसा झाला. रहस्यमय अशी सुंदर कथा आज ऐकणार आहोत आपण. आणि विशेष म्हणजे हनुमंतांना तीन पिता आहेत, तीन पितांच्या नावानं ओळखलं जातं. याचं सुद्धा रहस्य जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. बजरंगबलींचे पिता तीन आहेत. शंकर स्वयं म्हटलं जातं, ज्यानं हे विश्व निर्माण केलं, भगवान शिवशंकर पिता आहेत. दुसरे पिता पवनपुत्र आणि तिसरं केशरी नंदन म्हटलं जातं. या सगळ्या गोष्टीचं रहस्य आज आपण जाणणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. कैलासावरती एकदा भगवान शिवशंकर बसलेले होते आणि त्याच वेळी भगवान नारायण त्या ठिकाणी आले, हरिहराची जोड. त्यावेळी भगवान शिवशंकर म्हणाले, हे नारायणा, तुमची सगळी स्वरूप मी पाहिली, रूप म्हणजे, परंतु आता मोहिनी हे रूप पाहण्याची माझी इच्छा आहे. भगवान नारायणने स्मित हास्य केले आणि भगवान शिवशंकराला म्हणाले, देवा, हे मोहिनी रूप जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही वेडे होऊन जाताल, मनावरती ताबा राहणार नाही तुमच्या. त्यावेळी भगवान शिवशंकरांनी सांगितलं की नारायणा, मोह वासना याच्यावर तुम्ही विजय मिळवलाय, त्यामुळे असं काय होणार नाही, तुम्ही मोहिनी रूप घ्याच. आणि त्याच वेळी भगवान नारायणने सुंदर असं मोहिनी रूप घेतलं, अतिशय सुंदर सुंदर स्त्रीचं रूप घेतलं. मोहिनी रूप पाहिल्यानंतर भगवान शिवशंकर यांच्या मनामध्ये परिवर्तन झालं आणि भगवान शिवशंकर या मोहिनी रूपाच्या मागे पळू लागले, थांबा थांबा करत होते. आणि त्याच वेळी भगवान शिवशंकराचं तेज खाली पडत होतं, पडायच लागलं होतं म्हणजे. त्याच वेळी भगवान नारायणने हे तेज आपल्या हातामध्ये घेतलं, मूळ रूपामध्ये आले आणि हे तेज आपल्या हातामध्ये घेतलं. भगवान शिवशंकराचं हे तेज जर पृथ्वीवरती पडलं तर ही पृथ्वी नष्ट झाली असती हो. एवढं तेज म्हणजेच हे वीर्य. आणि त्याच वेळी भगवान नारायणने विचार केला, आता भगवान शिवशंकराच्या ह्या तेजाचं करायचं तरी काय. आणि त्याच वेळी या पृथ्वी तलावरती गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी अहिल्या, पतिव्रता हो, आणि त्यांना एक मुलगी होती, तिचं नाव होतं अंजनी. अंजनी मातेला लहानपणी कुणीतरी सांगितलं होतं साधूनी की तुला कुमारिका असतानाच तुला मूल होईल. आणि त्याच वेळी अंजनी मातेनं प्रतिज्ञा केली की मी आता इथून पुढं कुठल्या पुरुषाचं तोंड सुद्धा पाहणार नाही. आणि ती जंगलामध्ये गेली आणि एका गुहेमध्ये तपचार्या करू लागली. फार मोठी गुहा होती.
सेवा करण्यासाठी दासी होत्या, परंतु तपचार्या करताना भगवान शिवशंकराची घोर तपश्चर्या करत होती. आणि इकडे भगवान नारायण भगवान शिवशंकराचं तेज घेऊन या पृथ्वीतलावरती आले आणि त्या ठिकाणी साधूचं रूप घेतलं आणि त्या गुहेच्या त्या ठिकाणी आले. विधीचं विधान आहे, पहा कसं खरं ठरतंय. सुंदर असं साधूचं रूप घेतलं आणि आवाज दिला गुहेच्या बाहेरून की मुली, भूक लागली, आम्हाला जेवण द्या. अंजनी मातेने आतून आवाज दिला त्या ठिकाणी की मी कुठल्याही पुरुषाचं तोंड पाहत नाही, जेवण तुम्हाला बाहेर ठेवलंय. त्या गुहेच्या ठिकाणी जेवण ठेवलं बघा आणून दासींनी. भगवान नारायण त्या ठिकाणी म्हणाले, ज्यानं गुरु केला नाही त्याच्या हातून आम्ही जेवण करत नाही. तू गुरु केलाय का? अंजनी माता त्या ठिकाणी म्हणाली की मी गुरु नाही केला, परंतु तुम्ही माझे गुरु व्हा ना. त्याच वेळी भगवान नारायण त्या ठिकाणी आले आणि गुरुमंत्र देण्यासाठी अंजनी मातेला सांगितलं की तुझा कान इकडे कर. आणि त्याच वेळी भगवान नारायणांनी वायूला सांगितलं की भगवान शिवशंकराचे हे तेज तू अंजनी मातेच्या कानातून सोड आणि ते गर्भात गेलं पाहिजे. भगवान नारायणाच्या आदेशानुसार वाऱ्याने ते भगवान शिवशंकराचं तेज अंजनी मातेच्या गर्भापर्यंत जाऊन पोचलं बघा. आणि याच्यानंतर पुढे अंजनी मातेचं लग्न हे केशरी नंदन बरोबर झालं, वानरराज बरोबर. आणि काही दिवसात त्या ठिकाणी हनुमंतांचा जन्म झाला. आणि म्हणून तर मूळ म्हटलं जातं तीन पितांची नावं शंकर स्वयं म्हटलं जातं, भगवान शिवशंकर स्वयं आहेत. आणि भगवान नारायणाच्या हातून भगवान शिवशंकराचं तेज अंजनी मातेच्या गर्भापर्यंत पोहोचवण्याचं काम वाऱ्यानं केलं होतं, म्हणून तर म्हटलं जातं पवनपुत्र. आणि अंजनी मातेचा नंतरचा विवाह झाला तो केशरी नंदन बरोबर झाला, म्हणून म्हटलं जातं केशरी नंदन. तर अशा प्रकारे हनुमंत हे आपल्या दैवताचे तीन पिता आहेत बघा, याचं रहस्य. आणि नंतर पुढे हनुमंतांचा जन्म झाल्याबरोबर एवढी शक्ती होती की जन्म झाल्याबरोबर आईला म्हटलं मला भूक लागली. आईनं समोर असलेलं झाड दाखवलं, फळानं भरलेलं होतं, बाळा ते फळ खा. परंतु त्याच वेळी सकाळचा सूर्य उगवला होता आणि त्या हनुमंताला वाटलं की आपल्या आईनं सांगितलंय की हे सुंदर असं फळ समोर आहे. उंच अशी बजरंगबलीने उडी मारली बघा, उंच आकाशात झेप घेतली आणि अक्षरशः सूर्यच गिळला. सगळीकडे हाहाकार माजला, अंधार झाला, सगळे देवता घाबरले आणि हनुमंताला विनंती करू लागले, सोड तो सूर्य बाळा, संपूर्ण पृथ्वी नष्ट होईल, पाणी मिळणार नाही, अन्न पिकणार नाही. परंतु हनुमंत काय सोडाय त्या ठिकाणी तयार झाली नाही. इंद्रदेवानं त्या ठिकाणी हनुमंताला वरदान दिलं बघा त्यावेळी की माझं वज्रास्त्र सुद्धा तुम्हाला काही करणार नाही. ब्रह्मदेवाने सांगितलं की माझं ब्रह्मास्त्रही तुला काही करू शकणार नाही, ब्रह्मास्त्राची ताकद तुझ्याकडे कायम राहील. भगवान नारायणानं सांगितलं की सुदर्शनाची ताकदही तुझ्याकडे राहील. भगवान शिवशंकरांनी त्रिशूल दिला. अग्नीने सांगितलं की मी तुला काही करू शकत नाही. अशा प्रकारे सर्व देवांनी ताकद त्या ठिकाणी हनुमंताला दिली आणि त्या ठिकाणी सूर्य त्या ठिकाणी हनुमंतानं सोडला. म्हणून तर म्हटलं जातं सर्व शक्तिमान hanuman. आणि ते चिरंजीवी आहेत बघा. आजच्या कलयुगामध्ये सुद्धा जर भक्तानं मनापासून हनुमंतांची सेवा केली बजरंगबलीची आपल्या, तर ती शक्ती आजही आपल्या पाठीमागं राहते. बल, बुद्धी आणि विद्या ह्या तिन्ही गोष्टी आपल्याला या आपल्या दैवतापासून आपल्याला मिळतात, शक्ती मिळते. मग आजही पाहतो आपण तालमीमध्ये गेलो तरी बजरंगबलीचं त्या ठिकाणी मूर्ती असते बघा. बजरंगबलीची जर मनापासून सेवा केली तर शनी सुद्धा पाठीमागं लागत नाही, कारण शनीला सुद्धा सोडवण्याचं काम बजरंगबलीने केले रावणाकडून. तर अशा प्रकारे हनुमंतांच्या जन्माचं रहस्य आहे बघा. हे तीन पितांचं रहस्य, तीन पिताच्या नावानं ओळखलं जातं बजरंगबलीला. म्हणून खरंच मनापासून हनुमंतांची आपण सेवा करा, नामस्मरण करा, प्रत्येक शनिवारी मंदिरात जा, बजरंगबली आपल्या पाठीशी नक्की उभी राहणार बघा. भूतबाधा कुठलीही शक्ती असू द्या, नाव घेतलं तो वाऱ्यासारखी पळून निघून जाईल बघा. एवढी ताकद बजरंगबलीची. सुंदर अशी ही रहस्यमय अशी माहिती बजरंगबलीची आवडली असेल ना, एक लाईक नक्की करा आणि आम्हाला कमेंट म्हणून हनुमंताय नमः अशी एक कमेंट जरूर द्या. बजरंगबली म्हटलं तरी चालेल, जय बजरंगबली नक्की कमेंट द्या. ज्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.